नमस्कार, Gouris Recipe आज आपण कैरीचा आंबट गोड गुळांबा बनवतोय. वर्षभर टिकणारा हा गुळांबा पोळीबरोबर, ब्रेडबरोबर चवीला खूप छान लागतो. चला तर मग बघूयात आंबट गोड कैरीचा गुळांबा कसा बनवायचा ते. इथे मी दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्यात. कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. आता त्याची आपण साल काढून घेऊयात या पद्धतीने अशी. तोतापुरी कैरी कमी आंबट असते, त्यामुळे शक्यतो गुळांब्यासाठी हीच कैरी वापरा. इथे माझ्या दोन्ही कैऱ्यांचे साल काढून झाली आहे. आता मी ते किसणीवरती किसून घेते या पद्धतीने असं. दोन्ही कैऱ्यांचा मी किस काढून घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. दोन्ही कैऱ्या किसून झाल्यात आपल्या. आता मी हा किस मोजून घेते. आता कढईमध्ये मी किस मोजून घातला आहे. इथे दोन कप किस झाला आहे. आता त्यामध्ये दोन कप गूळ घालते. जेवढा किस आहे तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. हे आता गॅसवरती ठेवून, बारीक गॅसवरती ठेवून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. जसं गूळ मेल्ट होईल तसं त्याला पाणी सुटायला लागतं. आता या पाण्यामध्येच आपल्याला मंद गॅसवरती कैरी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय त्याला पाणी पण छान सुटलं आहे. आपल्याला हे आता मंद गॅसवर असं शिजवून घ्यायचं आहे. यावरती झाकण वगैरे काहीही घालायचं नाही, हे असं शिजवायचं. यामध्ये मी दोन ते तीन लवंगा टाकल्यात, अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर टाकली आहे. सर्व छान मिक्स करून घेते आहे. आपला आता तयार झाला गुळांबा, तुम्ही बघू शकताय. खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही, व्यवस्थित आपला गुळांबा तयार आहे. या पद्धतीने गुळांबा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स.